मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. आजचा दिवस आहे मुलाखतीचा. आज मी एका ठिकाणी मुलाखत घ्यायला जाणार आहे. ते कुठं जाणार आहे ते तुम्हाला लवकरच सांगतो. आता तुर्तास मी आलो आहे गडहिंग्लजच्या पोस्ट ऑफिसमध्ये, कारण एक थोडे रजिस्टर करायचे आहेत, अंक पाठवायचे आहेत, ते आपण पाठवूया आणि तिथनं पुढं आपण एक मुलाखतीला जायचं आहे, जाऊया. मित्रांनो, हेमा महादेव भंडारे मुंबईचे आहेत, त्यांना रजिस्टर केले आहेत अंक. नागेश मिसाळ हे आहेत बार्शीचे. संगीता गुलाबमाळी नाशिकचे आहेत आणि नामदेव शहाजी पाटील हे नाधवडेचे आहेत. या सर्वांना रजिस्टर करायचे आहेत अंक. जय बाबा. मित्रांनो नमस्कार. पोस्टातलं काम झालेलं आहे आणि आता मुलाखतीसाठी निघूया. आपल्याला पहिल्यांदा एक आपले इथं गडहिंग्लजमध्ये गेस्ट आहेत, त्यांच्या घरी जायचं आहे आणि त्यांच्या घरी का जायचं आहे ते तुम्हाला सांगतो. आता हे गडहिंग्लजचं पोस्ट आहे. आधी हे BSNL office होतं मित्रांनो आणि आता हे पोस्टसुद्धा इथं सुरू झालं आहे. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं. तर गडहिंग्लजमध्येच आपले एक कुटुंबातील सदस्य आहेत, सरोजिनी सुतार. त्यांनी सांगितलं की त्यांच्या आजींना बरंचसं माहीत आहे मामांच्याविषयी. मामांना त्यांनी बघितलेलं आहे आणि विशेष म्हणजे त्याने गंगूताईंची म्हणजे मामांच्या बहिणींची सेवा केली. मामांच्या बहिणींच्या बरोबर त्या होत्या आजी, असं त्याने सांगितलं. आणि त्या म्हणाले की आजींना भरपूर आता आठवतं आहे, अगदी सांगण्यासारखे आहेत आणि त्या इचलकरंजीत राहतात असं म्हणाल्या. मग मी म्हटलं आजचा दिवस निश्चित केला, सोमवारी मी येतो म्हणून. आणि आता सरोजिनी सुतार म्हणून आहेत त्या आपल्या कुटुंबातील सदस्य, त्यांच्याच घरी आपण आता जाऊया आणि त्यांना घेऊनच आपण इचलकरंजीला जाणार आहोत बाय बस. आज मित्रांनो मी हा व्हिडिओ करायचा ठरवला कारण तुम्हाला पण माहीत पाहिजे की माझा दिवस कसा जातो. सगळेजण फोन करताय तुम्ही आणि बरंचसं बऱ्याच वेळा मी फोन उचलत नाही, पण इतकं म्हणजे इतकं काम असतं. आता बघा, आता वाजलेत 12 आणि इथून आता निघायचं आहे. सकाळपासून मला अंकांचं थोडं काम होतं, अंक पॅकिंग करायचे होते आणि आता इथून आता निघायचं आहे इचलकरंजीला आणि सगळी मुलाखत आवरून परत लवकर घरी यायचं आहे. तर ही सगळी गडबड असते, त्यामुळे तुमचा फोन उचलता येत नाही किंवा तुमच्यावर बोलता येत नाही किंवा तुमचे जे काय कामं तुम्ही सांगितलं असाल त्यामध्ये थोडासा डिले होतो आहे. तर समजून घ्या चांगलं. तुम्हाला सुद्धा हे समजावं की काय काम असते माझं, यासाठी मी आजचा हा ब्लॉग करत आहे. मित्रांनो आज मुलाखतीचा दिवस आहे आणि आज आपण मुलाखत घ्यायला इचलकरंजीला जाणार आहोत. जय बाळूमामा, बाळूमामांच्या नावाने. मित्रांनो ह्या सरोजनीताई आहेत आणि त्यांचे मिस्टर तिथं आपण भेटूया, असं ओळख करून घ्या. बोला, नमस्कार, जय बाळूमामा.
नमस्कार, जय बाळूमामा.
तुमच्या ओळख करून द्या की, नाव सांगा.
मी सरोजिनी अशोक सुतार, राहणार गडहिंग्लज.
हां, आजचं हे कशामुळं, आजचं हे नियोजन कसं काय झालं सांगा.
आजचंही मग नियोजन तुमच्यामुळेच घडून येणार आहे. आमच्या आई आमच्या बाळूमामाच्या सानिध्यात असते, त्यांची मुलाखत तुम्ही घेणार आहे, त्याच्यासाठीच आता इचलकरंजीला जायचं आहे.
बरं, ओळख करून द्या,
हां
नाव सांगा.
अशोक शामराव सुतार.
मित्रांनो ह्यांच्याबरोबरच आपण जाणार आहोत आणि विशेष म्हणजे परवा मी इथं घरी आलो होतो आणि घरी आल्यानंतर त्याने सांगितलं की असं असं त्यांच्या आजी आहेत आणि त्या अजूनही सर्व काही सांगण्याच्या स्थितीत आहेत आणि सर्व काही सांगतील.
हां हां हां
गंगूताईंच्याबरोबर म्हणजे विशेषतः मामांच्या बहिणीबरोबर ते राहिल्या होत्या.
हां, गंगूताईबरोबर काम केलं आहे.
तर आम्ही आता इथून मी गाडी स्टँडवरच लावणार आहे आणि बसनं जायचं कारण ह्यासाठी, कारण पाऊस भरपूर आहे, त्यामुळे टू व्हीलरवरनं काय जाता येणार नाही, त्यामुळे आम्ही बसनं जाणार आहोत.
हां, काम केलं. हां
संध्याकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्ही बसने निघालो आहे. आता वाजलेत 12, इथून आपण निघणार आहोत बसने.
हां,
आता निघूया गडहिंग्लजच्या बस स्टँडवर.
बरं.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.
भलं.
मित्रांनो राजेंद्र प्रसाद रोड आहे आणि राजेंद्र प्रसाद रोडवरच त्यांचं घर आहे. इथं पुढे गेला की माझा क्लास आहे, संगीत क्लास, माझा म्युझिक क्लास. ती समोरची बिल्डिंग जी दिसते तिथं मी संगीतचा क्लासेस घेतो आहे. तबला, हार्मोनियम, गायन. गडहिंग्लज भागातील कोण जर असतील विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहे तर गायन, हार्मोनियम, तबल्यासाठी तिथं माझा क्लास आहे. आणि आता आपण निघूया गडहिंग्लजच्या स्टँडला. चांगलं. मित्रांनो गडहिंग्लज बस स्टँडवर आम्ही आलो आहे, पण इथं बघितलं तर गर्दी एवढी भरपूर आहे कोल्हापूर गाडीला. आता हे कोल्हापूर गाडी भरलेली आहे, निघाले. आणि इकडं जे विनाथांबा आहे, विनाथांबाला तर भरपूर रांग आहे. मित्रांनो गडहिंग्लज, कोल्हापूर गडहिंग्लज या विनाथांबाला एवढी रांग आहे, एवढी मोठी. तर आम्ही ठरवले आता की याचं निपाणीला जायचं आणि निपाणीवरूनच इचलकरंजीला जायचं, कारण कोल्हापूरला तर एक गाडी यायला अजून एक तासभर उशीर आहे.
मित्रांनो गडहिंग्लजमधून गाडी मिळाली आम्हाला. आम्ही कोल्हापूर गाडीत बसलो आहे. खरं तर मी निपाणीमधून जाणार होतो, पण निपाणीमधून जायचं म्हटलं तर पुढं कर्नाटकला भरपूर गर्दी असणार, त्यामुळं आम्ही गाडी पकडली आहे गडहिंग्लज कोल्हापूर आणि कोल्हापूरवरून आम्ही इचलकरंजीला जाणार आहोत. हा आमचा गडहिंग्लज भाग आहे मित्रांनो. गडहिंग्लज संकेश्वर रस्त्यावरून आम्ही आता चाललो आहे. तुम्हाला दिसत असेल इथं नवीनच संकेश्वर बांदा हा हायवे झालेला आहे, त्यामुळं इथं तुम्हाला दिसत असेल वाहनं असं अगदी साईडला अगदी रांकेनं लावलेले आहेत. इथं पार्किंगची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. रस्ता अगदी सुंदर झालेला आहे. इकडं आहे तो काळभैरव रोड आहे मित्रांनो. ह्या मार्गेच आपल्याला जायचं आहे, काळभैरव मार्गे. आता ही बस काळभैरव मार्गे जाते कोल्हापूरला. म्हणजे काळभैरव हे गडहिंग्लजचं ग्रामदैवत आहे आणि इकडंच हाच रोड जातो आहे आमच्या गावावरून, शेंद्रीवरून सुद्धा जातो आहे. कोल्हापूरला जायला सगळ्यात जवळचा मार्ग म्हटलं तर शेंद्री मार्ग आहे शेंद्रीवरून, आणि दुसरा मार्ग आहे तो काळभैरीवरून, म्हणजे हडलगे, काळभैरी, आलूर या मार्गे जाते गाडी. आता ही जी गाडी आहे ते आलूर मार्गेच जाणार आहे. तर निपाणीमध्ये येऊन पोचलो आहे. निपाणीतून आता गाडी निघालेली आहे. कोल्हापूरमध्ये एंट्री करताच हा समोरचा कोल्हापूरचा बोर्ड दिसतो, welcome to Kolhapur. आणि मित्रांनो ज्यावेळी तुम्ही कोल्हापूरमध्ये येत आहे, संकेश्वरवरून या, निपाणीवरून या, गडहिंग्लजवरून या, तर पहिल्यांदा लागते ते शिवाजी युनिव्हर्सिटी, शिवाजी विद्यापीठ, जे आमच्या कोल्हापूरचं विशेष असं मानदंड आहे कोल्हापूरचा. फार मोठा एरिया आहे शिवाजी विद्यापीठाचा.
मित्रांनो पोहोचलो आम्ही कोल्हापूरमध्ये. मी आता निघालो आहे, थोडं ATMमधून पैसे काढायचे आहेत त्यासाठी निघालो आहे. त्यांना इचलकरंजी स्टँडवर, इचलकरंजी स्टॉपवर थांबायला सांगितलं आहे. मित्रांनो माझ्या बॅगेत पाठीमागं कॅमेरा आहे, लॅपटॉप आहे, त्यानंतर ट्रायपॉड म्हणजे कॅमेराचं स्टँड आहे, एक पॉवर बँक आहे, हार्डडिस्क एक आहे आणि असं विशेष हे सगळं साहित्य आहे. त्यामुळं भरपूर ओझं आहे आणि हातामध्ये अंक पण घेतलेले आहेत थोडे. कोल्हापूर स्टँडवरून इथून आता आपल्याला इचलकरंजी गाडी पकडायला पाहिजे. चला आधी पैसे काढूया आणि नंतर इचलकरंजी स्टॉपवर जाऊया. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
आणि आजीवन दुरुस्ती सेवा. आता प्रत्येक ती राहील छान रोजच्या रोज. डायमंड खरेदीसाठी आजच भेट द्या.
चंद्रकाका सराफ ज्वेल्स, रेल्वे स्टेशन समोर, शाहूपुरी, कोल्हापूर. आमचा टोल फ्री क्रमांक 0796999.
मी येईपर्यंत मित्रांनो ते दोघे सरोजिनीताई आणि त्यांचे मिस्टर गेले इचलकरंजी गाडीत बसून. ते पुढे गेले, तर बस इचलकरंजी स्टँडवर थांबतो म्हणून सांगितले. तोपर्यंत मला दुसरी एक इचलकरंजी गाडी लागलेली आहे. आता ह्या गाडीत बसूया आणि जाऊया इचलकरंजीला. आणि ते मला दोघे स्टँडवरच भेटणार आहेत. आपण स्टँडवर त्यांची भेट घेऊया. मित्रांनो पोहोचलो इचलकरंजी स्टँडवर. आता इथं उतरूया आपण आणि इथून आपल्याला विक्रमनगरला जायचं आहे. गोसावी गल्ली विक्रमनगर. आपण इथून रिक्षानं जाऊया.
मारुतीच्या देवळासमोर.
मारुती देवळासमोर. मित्रांनो हा व्हिडिओ आता इथेपर्यंतच थांबूया. याच्या पुढचा व्हिडिओ उद्याच्या भागात येईल. अजून एक दिवस संपलेला नाही, अजून आम्ही त्या मुलाखतीपर्यंत पोहोचलेलो पण नाही मित्रांनो. 4 वाजलेत इचलकरंजीमध्ये यायला. आता 5 वाजता मुलाखत, 5 वाजतील त्यांच्या घरापर्यंत पोहोचायला. तर याच्या पुढचा व्हिडिओ उद्या बघूया आपण. चांगलं बाळूमामांच्या नावानंच.
मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.